हा हा परत, हा परत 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 आम्ही दिसतो ना. हा काय काय गारानं म्हणलास का काय म्हणलास? येल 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 हळू, अजून वर काय नाही तिकडं.
आमचा पाच रिकामे आहे.
यांच्याकडे काय नाही बा.
हे स्पेशल गावचा.
हे आतला काय ते दाखवा हो. का नुसता रसाच आहे? हा ओरिजिनल ओरिजिनल माल, ओरिजिनल माल.
पुढे करा, माझा फोटो पुरा येऊ दे.
पुरा काढला हा काय?
माझा आमच्या दोघांचा पाहिजे.
हे कुठले चमचे तुमचे?
देसी चमच.
देशी. हया का आहे काविलता, आणि हया काय आहे तुझ्या हातात दुसरा?
चमचा.
आणि हया दुसरा
हा पण चमचाच आहे.
चमचाच आहे काय?
चिकनाची
ऐ
चिकनाची.
हा तो पैसे ट्रान्सफर करताय. 1 लाख झाले.
लाखाची वार्ता नको तुझी.
अरे काय पण कसली वाट कसली बघतो अजून?
ते वजनी गवळा घेता म्हणतात ना.
अरे झाली ती. निवांत रशाचा आस्वाद घेताना लक्ष अजूनपर्यंत नाही गेलं त्यांच्यापर्यंत. हा नाही ना. हा आता हे हे काय रसा कुठं आहे? हा रसायला तर संपल, परत भात कधी भेटणार?
वाटी वाटी घ्यायचा असा आहे ना, करडा आहे ना.
मंडळी, आपला देशी चमचा आणि देशी चमच्याने सगळं मिक्स करून झालेलं आहे. खाणार तर हातानच. शैतो
एवढं नाही, ती बाहेरची ती आणलेली आहेत ना मोठी वाटणं, ती भाताची आपण वाटण आणलेली आहेत ना ती दुर्देश.
हा हा परत, हा परत परत परत.
आम्ही दिसतो ना.
हा काय काय गारानं म्हणलास का काय म्हणलास?
अरे थांब जरा, घास मारू दे.
तू असाच बसला, मी म्हणलं काहीतरी घेऊन आला तो. कोण तो कॅमेरावाला? कायसा तरी आणलायस? हा कायसा तरी आणलायस? माहित नाही बाबा, काहीतरी कायसा घेऊन आला खरा.
हे फॅक्टरी जाऊ
हे अरे अरे हे अरे माझी बसायची जागा तू कापलीस.
जाऊ दे सर, विषय सोडून दे. हात फायदा.
तो काय नाही, त्याचं लक्ष नाही.
हा.
वाढपीने आता वाढायला सुरुवात केलेली आहे. हां सुरुवात झालेली आहे आता. हां भात पहिला भेटेल, बाकीचा अजून टाईम आहे.
दादा सगळ्या शूटिंग आली पाहिजे.
उद्याला
ए थांब, आधी जेवण वाढू दे. अरे काय नाही तो
ही अशी मंडळी सगळी इथपासून तिथपर्यंत बसलेली आहे.
मुंबई जावायची मंडळी आली जेवण.
अख्ख्या
भाजी परातीत वाढायची.
येल येल येल, हळूहळू येल. हा जयंदा जयंदा आलेला आहे.
हे भाजीचं तू परत घे मोठी.
या या
ए खाल मार ना, आमच्यावर मार ना.
सगळ्यांचा मारणार.
मग
काकाला हाय कर, हाय कर, हाय कर.
अरे पुढ्यात काय नाही, रिकामी.
नाही बंद केलाय मी.
बरोबर येते. ए थांब आधी, मी इकडे बसतो, नाही तर माझा टपला घासतील.
ही फणसाचीभाजी.
माझ्या कमरेवर चपलावर डालका काय रे सोनू बोलता डालका नाही पत्रावली.
हो. हे पाय पसरून बसलं होतं, असं कसं चालेल?
मग कसं करू?
फणसाचीभाजी आली.
तुमच्याकडे आली पण?
आता बसलो रे व्यवस्थित.
होय होय, हा मग आली आली तुमच्याकडे भाजी आले ना मग. आमच्याकडे अजून वर काय नाही तिकडं.
आमचा पान रिकामी आहे.
यांच्याकडे काय नाही बा.
खरा हे स्पेशल गावचा.
हे खोऱ्याची व्हिडिओ बनवली आम्ही पहिली.
असं असं हलवायचं असं हा बघा.
बाईट
दोघांचे काहीतरी खास आहेत ना आपले, जी आपली संस्कृती असते ना त्याच्याबद्दल 2-3 बाईट घे फक्त.
मी तिकडेच येतोय, मला बघायचं आतला काय ते दाखवा, आतला काय ते दाखवा. हो का नुसता रसाच आहे? हा ओरिजिनल ओरिजिनल माल, ओरिजिनल माल.
पुढे करा, माझा फोटो पुरा येऊ दे.
पुरा काढला हा काय?
अरे आमच्या दोघांचा पाहिजे. इथलं मेन असेल आम्ही येऊ खाऊन पिऊन. ओके.
मंडळी कुठे भाजी कुठे भात वगैरे लागलाय, चालू आहे. हा अजून जेवणाला सुरुवात मात्र झालेली नाही. इकडे फणसाचीभाजी तर लागलेली आहे ताटाला. चैतू अरे लाजतो हा. हाय कर हाय.
हाय कर.
असा कसा रे?
ए.
एक मिनिट. हा आता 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 बोल, काय बोललास तू?
काय नाही.
आता बोल.
ती मेवणी असली तुझी.
नाही यंदा करतोय काय बोललास ते मला म्हटलं हो. ए हा जरा जास्त. हे कुठले चमचे तुमचे?
देसी चमच.
देशी. हाया का आहे काविलता, आणि हाया काय आहे तुझ्या हातात दुसरा?
चमचा.
आणि हाया दुसरा
हा पण चमचाच आहे.
चमचाच आहे काय? सार्थक काय तुझ्याकडे काय चमचाच आहे? नाही माझ्या ताटात म्हणजे इरे बघा काय फणसाचीभाजी, भात आणि देशी चमचा लागलेला आहे.
फणसाची भाजी,
हे तुम्ही अजून कसली वाट बघता? अय अय
चिकनाची चिकनाची
आता पैसे ट्रान्सफर करताय, 1 लाख झाले.
लाखाची वार्ता नको तुझी.
अरे काय पण कसली वाट कसली बघता अजून?
ते वजनी गवळ घेता म्हणतात ना.
अरे झाली तिकडे सुरुवात वदनी कवल, ती बघ खायला पण सुरुवात झाली आतमध्ये. हो.
निवांत रशाचा आस्वाद घेताना लक्ष अजूनपर्यंत नाही गेलं त्यांच्यापर्यंत. हां, नाही ना. हा, आता हे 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 काय रसा कुठं आहे?
काय रसा तो येतोय, रसा टोपात आहे.
हा, रसायला तर संपल, परत भात कधी भेटणार?
वाटी वाटी घ्यायचा रसा आहे ना, करडा आहे ना.
मंडळी, हा आपला देशी चमचा आणि देशी चमच्याने सगळं मिक्स करून झालेलं आहे. खाणार तर हातानच. आणि या बाजूला येतो चिकनचा रसा.
रसा नको.
आपण पण करूया खायला सुरुवात.
कांदा का केलेला आहे?
आता काय काय
आणि भात कमी आहे, रसा नकोच देऊ.
तुला दे आता, का आणलायस तर काय तर दे.
इकडे चव बघाय कोपऱ्यात जा थोडा. आय एवढा.
अरे पीस भेटला तुला गुलामा.
अरे आता काय पिऊ आता.
भात येईल ना परत.
ह्याच्यात कसं येईल?
झाला असेल.
हो, भाताला
आता नाही जाणार, गरम आहे ना.
झणझणीत असा
तांबडा पास्ता.
तांबडा रसा. त्याचा भात संपलाय, भाताची वाट बघतोय
रसा मस्त आहे.
तो. बघ शंकरदाकडे आहे बघ. मंडळी, गोंधळाचं जेवण झाल्याच्या नंतर अशा प्रकारे आम्ही सर्वजण आता आपापल्या घरी जायला निघालेलो आहे.
रेडी आहे. चल तिथे आपण जाऊ.